पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त सोहळ्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी रायगड जिल्ह्यात अनधिकृत डान्स बारच्या वाढत्या संख्येवर जोरदार टीका केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत जिथे बार बंद असायला हवे तिथे अनधिकृत बार कसे सुरू असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला होता. राज ठाकरेंच्या या विधानानंतर मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील नाईट रायडर्स बारवर धडक दिली. यावेळी हातात काठ्या आणि दांडके घेऊन संतापलेल्या मनसैनिकांनी हा बार फोडण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात 3 ऑगस्ट रोजी 15 ते 20 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेलमधील मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या काही अंतरावर असलेला हा बार रात्री उशिरापर्यंत सुरू होता. हातामध्ये काठ्या आणि दांडके घेऊन मनसेच्या कार्यकर्त्यांनी हा बार फोडण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरे यांच्या डान्स बार विरोधी वक्तव्यानंतर शनिवारी रात्री मनसे कार्यकर्त्यांनी पनवेल तालुक्यातील कोन येथील नाईट रायडर्स बारवर हल्ला केला. त्यानंतर पनवेल तालुका पोलीस ठाण्यात हॉटेल चालक रामनाथ शेट्टी यांनी तक्रार दाखल केली. पोलिसांनी योगेश चिले, राहुल चव्हाण, संजय मिरकुटे, किरण गुरव, अक्षय हाके आणि इतर 15 ते 20 मनसेच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.